Suprajaच्या सगळ्या मुलांना, पालकवर्गांना नियतीताईंचा नमस्कार. तोतोचानच्या गोष्टींची मालिका अगदी सुंदर चालली आहे. तुमचे सुंदर सुंदर अभिप्राय आमच्यापर्यंत पोचतायत. या शाळेमध्ये मुलांना ज्या प्रकारचं शिक्षण दिलं जातं त्याच्यापासून आपण काय बोध घ्यावा ह्याच्याबद्दल सुद्धा सुद्धा व्हिडिओ आपला यूट्यूबवर आहे बरं का. तर आमचा यूट्यूबचा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा सांगा, लाईक करा, कमेंट करा आणि त्याच्यामध्ये सहभागी व्हा बरं का. आता तोमोईची दुसरी एक गोष्ट घेऊन येते तोतोचानची. तर आता जपानमध्ये काय तोमोई म्हणजे एकटीच शाळा थोडी होती, अनेक शाळा होत्या. तर मुलांची अशी प्रथा असायची, लहान शाळांमधनं मुलं बाहेर निघाली, अशा जवळजवळ शाळा समजा असल्या आणि मुलं बाहेर निघाली की आप समजा आपल्या शाळेबद्दल बोलत असली तर ती म्हणायची अमुक अमुक शाळा बाहेरनं दिसते कशी तरी पण आतनं आहे एकदम मस्त शाळा, असं ओरडत ओरडत जायची. काही मुलं असं ओरडायची की ही शाळा दिसते मात्र टापटीप पण आतनं शिक्षण काहीच नाही, असं ओरडत मुलं जोरजोरात जायची अनेक वेळा. तोतोचानला खूप अभिमान होता की आपली तोमोई ही शाळा बाहेरनं सुद्धा तशीच चांगली आणि आतनं सुद्धा तशीच चांगली. तुम्हाला माहिती आहे की तोमोईला गेट नव्हतं, सगळी झाडं अशी वाढलेली होती, रेल्वेच्या डब्यांमधली शाळा, आपल्याला काय हवं ते आपण स्वच्छंदी मनाने करू शकतो अशी शाळा, त्यामुळे कोण कुठल्या मुलांना आवडणार नाही अशी ती शाळा असते. तर शाळा सुटल्यानंतर साधारण जपानमध्ये अशी प्रथा होती की थोडा वेळ मुलं इकडे तिकडे एकमेकांशी गप्पा मारून आपापल्या घरी जायची. तोमोईमध्ये पद्धत अशी होती की शाळा संपल्यानंतर एक तास तरी मुलं अजून शाळेत राहायची आणि त्यांना काय आवडतंय, आज दिवसभरात त्यांच्या मनात काय आलं होतं करायचं पण त्याला करायला वेळ नाही मिळाला, अशा गोष्टी ती त्या एका तासात करत असत. म्हणजे कुठल्या मुलाला समजा झाडं लावायला आवडायची, म्हणजे बागकाम आवडायचं, तर ते मूल बागकाम करायचं. एका मुलाला एक मांजरीचं पिल्लू मिळालं होतं, मग ते त्याला स्वच्छ करत होतं, कानबिन त्याचे स्वच्छ आहेत की नाही ते बघत होतं. कोणीतरी झाडं चढ चढत होतं. एक जो ताईचान मुलगा होता, तुम्हाला माहिती असेल की तो थोडासा पायानी अपंग असा होता, म्हणजे त्याला बाहेर जाता यायचं नाही, पण त्याला अभ्यासामध्ये प्रचंड आवड होती आणि त्याला फिजिक्सचे एक्सपेरिमेंट्स करायला आवडायचे. तर तो आपला लॅबॉरेटरीमध्ये होता, टीचर त्याला शिकवत होती, हे बघ हे असं असतं, हे बघ हे असं असतं. अशा पद्धतीने मुलं आपलं आपलं काय काय त्यांना काय काय आवडतं ते करत असतात. करत असताना तोमोईच्या बाहेरनं काही मुलं चाललेली असतात आणि ती मुलं जोर जोरात ओरडतात, तोमोई ही शाळा बाहेरनं पण घाणेरडी आणि आतनं पण घाणेरडी, तोमोई ही शाळा बाहेरनं पण घाणेरडी आणि आतनं पण घाणेरडी.
ऐकलं हे आपल्या तोतो चॅननी, विचार करा तिचं काय झालं असेल. तिला तर तोमोई म्हणजे जीव की प्राण. तोमोईला कोणीतरी नावं ठेवतं, जी इतकी सुंदर शाळा बाहेरनं पण आणि आतनं पण. तिची तिचा जो राग असतो तो आपण म्हणतो ना तळपायाची आग मस्तकापर्यंत गेली, तशी ती एकदम चिडते आणि त्या मुलांच्या मागे धावत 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 सुटते. पण ती मुलं मोठी असतात, ती काय थांबायला, ती जोर जोरात या करत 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 चिडवत चिडवत तिकडनं निघून जातात. निघून गेल्यानंतर तोमोईला खू तोतोचानला खूप वाईट वाटतं, माझ्या तोमोईला ह्यांनी नावं ठेवली. आणि ती गेटच्या तिथेच उभी असते. तर ती असा आपला आवाज जरा बदलते बरं का, आणि त्या बदलणाऱ्या आवाजा बदललेल्या आवाजामध्ये जोरात ओरडते, तोमोई ही शाळा बाहेरनं पण सुंदर आणि आतनं पण सुंदर, तोमोई ही शाळा बाहेरनं पण सुंदर आतनं पण सुंदर. वेगळा आवाज येतो. मुलं म्हणतात कोण बोलतंय? सगळी मुलं तोमोईची बाहेर येतात बघायला आणि तोतो छान दिसते त्यांना. अरे वा! मग एक एक मूल तिच्याबरोबर जॉईन होतं. असं करत सगळी मुलं जोरजोरात ओरडायला लागतात, तोमोई ही शाळा आतनं पण सुंदर आणि बाहेरनं पण सुंदर. आणि सगळी मुलं, पन्नास मुलं शाळेच्या वाटोळी फिरत फिरत असं बोलत फिरत असतात. मुलांनो, ह्याचं काय होतं माहिती का? हेडमास्टर बरं का आतमध्ये बसलेले असतात. हेडमास्टर ते जेव्हा ऐकतात तेव्हा त्यांना अतिशय आनंद होतो. आपण जे शिकून आलो ते आपण मुलांना शिकवतोय, ती मुलं शिकतायत, हुशार होतायत आणि त्याच्याबरोबरच आपलं आयुष्य अगदी स्वच्छंदीपणे जगतायत. ह्याचा आनंद, ह्या एक आपण एक कलाकुसर केल्यासारखा आनंद की नाही ह्या हेडमास्टरना होतो. पालक हो, मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरनं तुम्हाला सांगू इच्छिते की मी माझ्या मुलाला वाढवताना साचेबद्ध वाढवण्याची पद्धत कधीच वापरली नाही. त्यामुळे आज मी जेव्हा माझ्या मुलाकडे बघते तेव्हा ज्या हेडमास्टरांना जसा आनंद झाला तसाच आनंद माझ्या मुलाकडे बघून मला होतो. माझी पुस्तकं ह्या विषयाची जेव्हा बाजारातनं लोकं विकत घेतात आणि मला सांगतात, मॅडम तुमचं पुस्तक खूपच छान आणि बोलकं आहे आणि आम्ही ते वापरल्यावरती आम्हाला त्याचा अतिशय चांगला अनुभव आला, तेव्हासुद्धा जसा हा हेडमास्टरना आनंद होतो ना तसाच मला आनंद होतो. आणि मी काही वेगळी नाही, तुमच्यासारखीच एक सामान्य नागरिक आहे. तुम्हीसुद्धा हा आनंद लुटू शकता. म्हणूनच वेगळे पालक व्हा, आपल्या मुलांना वेगळ्या पद्धतीने वागवा, त्यांना त्यांचे छंद आणि त्यांची जी आतमध्ये त्यांचा जो एक प्रकारचा पर्सनॅलिटी आहे ती पर्सनॅलिटी वाढू दे आणि त्या पर्सनॅलिटीला खत पाणी घाला पालक हो. तर ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला अवश्य कळवा बरं का. त्याचबरोबर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. मित्रपरिवाराला सुद्धा सांगा. टाटा.